हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत कोलंबीचे लॉलीपॉप. शंभर टक्के असे कुरकुरीत असे कोलंबीचे लॉलीपॉप. चला मग आता याचे साहित्य आणि कृती बघू. आज आपण करत आहोत कोलंबी लॉलीपॉप आणि त्यासाठी लागणारं साहित्य कोलंबी घेतलेली आहे, लाल तिखट, हळद, मिरी मसाला, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, गरम मसाला आणि मीठ. चला मग आता याची कृती बघू. आता आपण हिरवा मसाला वाटून घेऊया. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे आता सरसरीत वाटून घ्यायचं. झालेलं आहे. आता आपण कोलंबी वाटूया. ती पण जास्त बारीक करायची नाही आहे. हे आता वाटलेली कोलंबी आपण घेतोय पॅनमध्ये. हिरवा मसाला, मिरी पावडर, हळद आणि लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे आता चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लहान लहान गोळ्या करून घेऊया.
ते आपण रवा लावून घेतोय आणि काठी.
हे लॉलीपॉप रेडी झालेले आहे आणि तेल पण तापत ठेवलेलं आहे. आता तळायला घेऊया.
तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि आपण हे आता तळायला घेऊ. आपले हे लॉलीपॉप तयार झालेले आहे. चला मग आता आपण काढून घेऊया.
हे आपलं लॉलीपॉप तयार झालेले आहे. शंभर टक्के कुरकुरीत असे घरगुती लॉलीपॉप, कोलंबीचे लॉलीपॉप, सॉरी, हे लॉलीपॉप आपलं तयार झालेलं आहे. शंभर टक्के कुरकुरीत असे घरगुती पद्धतीचे कोलंब कोलंबीचे लॉलीपॉप. चला मग खायला या. हे व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.